नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आईस्क्रीमची रेसिपी दाखवणार आहे आणि उन्हाळ्याला भरपूर सुरुवात झाली आहे आणि अशा वेळेस आपण जर का बाहेरून घरात आलो तर अशा वेळेस आपल्याला असं वाटते की काहीतरी थंड खावं म्हणून. तर आज जसं आपल्याला गाडीवर आपल्याला जशी बर्फाचा गोळा मिळतो त्याच पद्धतीने मी तुम्हाला आज कलिंगडाचा बर्फाचा गोळा दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि जास्त काही साहित्य लागणार नाहीये. दोन साहित्यापासून आपण आज आईस्क्रीम बनवणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम हे आपण कलिंगडाचे दोन तुकडे करून घेऊया. आता ह्या कलिंगडाची ना आपल्याला सालं काढून घ्यायचे. त्यामध्ये मी अशा चाकूने लाईन मारते, म्हणजे आपण कट करून घेऊया अशा पद्धतीने. आणि ह्यामधल्या जेवढ्या बिया आहेत ना तेवढ्या जेवढ्या निघतील तेवढ्या मी काढून टाकणार आहे आणि ज्या काही बिया राहतील ह्याच्यामध्ये त्या सर्वच काढायची काही गरज नाही आहे, कारण बिया ह्या चवीला चांगल्या लागतात. आणि अशा पद्धतीने लहान लहान असे मी तुकडे करून घेते. आता बाकीचं सुद्धा सर्व हे मी कलिंगड आहे हे कट करून घेते. आता हे सर्व कलिंगड आहेत ना ह्याचे मी लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. हे चवीला आईस्क्रीम खूप छान लागते, अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये आणि झटकेपट बनणारं हे आईस्क्रीम आहे. आणि ते सुद्धा मी तुम्हाला कुल्फी मोल्ड न वापरता मी आज तुम्हाला हे आईस्क्रीम बनवून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि चवीला एक नंबर लागते. लहान मुलंसुद्धा पुन्हा पुन्हा करून मागतील अशा पद्धतीने हे आईस्क्रीम लागते. आता हे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे टाकून घेते. आता ना जेवढं राहील ना तेवढं आपण मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आणि दोन ते तीन वेळा आपण टाकलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे मिक्सरलाही फिरवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. जवळजवळ मी चार चमचे साखर घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालायचे वेलची पावडर. वेलची पावडरने सुवास खूप छान येतो आणि आईस्क्रीम चव देखील लागते. मी एक एक चमचा घालते. आता मी हे सर्व मिक्सरला फिरवून घेते. आता मी आहे ना मिक्सरलाही फिरवून घेतलेलं आहे आणि मी एका बाऊल घेतलं आहे आणि एक गाळणी घेतली आहे. आपण गाळणीमध्ये हे सर्व कलिंगडचा ज्यूस आहे हा गाळून घेऊया.
आता हे व्यवस्थित मी सर्व गाळून घेतलेलं आहे. आता हे दुसरं कलिंगड आहे ते सुद्धा मी मिक्सरला लावून घेते. आता ह्यामध्ये सुद्धा आपण साखर घालायची, नंतर वेलची पावडर सुद्धा घालायची. तुम्ही तुमच्या आता आवश्यकतेनुसार घालू शकता. आता हे सुद्धा आपण गाळून घेऊया. गरमीमध्ये ना कलिंगड खायची खूप इच्छा होते आणि अशा वेळेस आपण कलिंगड खूप खाल्लेलं चांगलं असतं. उन्हाळ्यामध्ये भरपूर घाम निघतो आणि अशा वेळेस आपण आईस्क्रीम वगैरे बनवलं तर खूपच छान, अगदी टेस्टी लागते आणि झटकेपट बनणारे हे आईस्क्रीम आहे. आता हे सुद्धा मी सर्व गाळून घेतलेलं आहे. आता कलिंगडचं ज्यूस आहे ना मी सर्व का काढून घेतलेलं आहे. आता तुम्ही ह्यातला ना थोडासा ज्यूस आहे ना हा थोडासा टेस्ट करून बघायचा, जेणेकरून ह्याच्यामध्ये थोडासा गोडवा वगैरे काय कमी असेल तर तुम्ही ह्यामध्ये पुन्हा साखरेचा वापर करून पूर्ण साखर या ज्यूसमध्ये वितळून घेऊ शकता. आता ह्यामध्ये ना आपल्याला खास आईस्क्रीम बनवायचं आहे आणि आईस्क्रीम बनवायचं म्हटलं तर मुलांना दिसायला खूप असं कलरफुल पाहिजे, म्हणजे लाल भडक वगैरे असेल तर दिसायला खूप छान वाटते. अगर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कलर वापरू शकता, नसेल तर तुम्ही असंच केलं तरीसुद्धा चालेल. आता माझ्याकडे हा रेड रोज कलर आहे तो मी घालते एक चमचा. हा एक चमचा आहे, मी एक चमचा पूर्ण घालून घेते आणि मिक्स करून घेऊया. खूप मस्त असा कलर आला, खूप छान दिसतो आणि पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आईस्क्रीम बनवण्यासाठी हे मिश्रण सर्व रेडी झाले आहे. आता आपल्याला आईस्क्रीम बनवायचं आहे, त्यासाठी मी घेतलं आहे आपल्याकडचे जे आहेत ते स्टीलचे कप. जे तुमच्याकडे स्टीलचे कप असतील ते घेतले तरीसुद्धा चालतील. माझ्याकडे जे छोटे साईजचे वगैरे आहेत ते मी घेतले आहेत, कारण आपल्याला जे आज आईस्क्रीम बनवायचं आहे ते कुल्फी मोड न वापरता आपण आईस्क्रीम बनवणार आहोत. अगर तुमच्याकडे जर का चहाचे कप वगैरे असतील ते घेतले तरीसुद्धा चालतील. आईस्क्रीम बनवण्यासाठी मिश्रण आपलं रेडी झालं आहे. आता जर का तुमच्याकडे स्टीलचे ग्लास नसतील असे एक साईड किंवा छोटे मोठे असे साईजचे घेतले तरी सुद्धा चालतील किंवा काचेचे घेतले तरीसुद्धा चालतील. ह्यामध्ये मी आता छोटे छोटे असे काजूचे तुकडे करून घेतलेत, म्हणजे क्रश करून घेतलेलं आहे. हे ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. ह्यामध्ये ग्लासमध्ये आपण थोडे थोडे घालून घेऊया. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या ग्लासमध्ये आपल्याला चमच्याने असं व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. एक अर्धा अर्धा ग्लास आपल्याला फक्त भरायचे आहेत, फुल ग्लास भरायचे नाही आहेत. जर का फुल भरायचे असतील तर ते मोठे मोठे आईस्क्रीम तयार होतील आणि दिसायलासुद्धा मग कसं छोटे छोटे हाफ हाफ आईस्क्रीम खूप दिसायला छान वाटतं, म्हणून मी असे दोन दोन किंवा तीन तीन पळी अशी हे मिश्रण घालून घेते.
आता मी हे सर्व लिक्विड आहे आपण जे कलिंगडाचं बनवलं होतं ते सर्व ग्लासमध्ये घालून घेतले आहे. आता आपल्याला आईस्क्रीम बनवायचं आहे, म्हणजे आपल्याला बर्फ बनवा-, बनवायचा नाही आहे, त्यासाठी आपल्याला खास सिल्वर फॉईलचा पेपरचा वापर करायचा आहे. तर आता मी असे ह्या पद्धतीने ना छोटे छोटे, अ, तुकडे असे कट करून घेतलेले आहेत. त्या सिल्वर पेपर आहे ना हा आपण कपाभोवती व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. पूर्ण आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. असे मी सर्व ग्लासला लावून घेते. आता हे सर्व ग्लास आहेत ना मी सिल्वर फॉईलने व्यवस्थित पॅक करून घेतलेले आहेत, बिलकुल एअर जाता कामा नये मध्ये. आता आपण थोडेसे असे चाकूने थोडंसं कट करून घेऊया. आता माझ्याकडे ना हे आईस्क्रीम स्टिक्स आहेत ते मी घालते. जर का तुमच्याकडे नसतील तर तुम्ही ह्याला, अ, आपल्याकडे जे चमचे असतात ते घातले तरीसुद्धा चालतील. आता मी सर्व हे स्टिक आहेत ना हे लावून घेतलेले आहेत. आता मी जवळजवळ हे डीप फ्रीजरमध्ये जवळजवळ आठ ते नऊ तासासाठी ठेवून देणार आहे. आता त्यानंतर आपण भेटूया. कलिंगडाचं आईस्क्रीम रेडी झालं आहे आणि खूप सुंदर झालं आहे आणि सगळ्या म्हणजे लहान मुलांना मोठ्यापासून सगळ्यांना हे आवडेल. आता मी एका, अ, पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हा ग्लास आहे ना आपण ह्या पाण्यामध्ये ठेवूया, जेणेकरून ही आईस्क्रीम आहे ते लगेच सुटेल. आणि मस्त असं आईस्क्रीम हे रेडी झालं आहे, तुम्ही बघू शकता खूप छान झालेलं आहे. आपण यामध्ये काजू घातले होते ते सुद्धा दिसतंय. अशा पद्धतीने मी हे सर्व काढून घेते. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला कलिंगडाचं आईस्क्रीम दाखवलं आहे, म्हणजेच तुम्ही ह्याला गोळासुद्धा सांगू शकता. म्हणजे जसं आपल्या गाडीवर जो बर्फाचा गोळा मिळतो त्याच पद्धतीने हा आज मी तुम्हाला गोळ्याची रेसिपी दाखवलेली आहे. आणि जे लोकांना कलिंगडाचा ज्यूस वगैरे आवडत नाही अशा वेळेस लहान मुलंसुद्धा अशा पद्धतीने गोळा बनवून दिला तर त्या निमित्ताने आपल्या कलिंगडाचा ज्यूस त्यांच्या पोटात जाऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा, चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल आणि त्यांना सुद्धा सुद्धा हे कलिंगडाचं आईस्क्रीम कसं बनते हे माहिती मिळेल. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.